तरुण वर्ग घरामध्ये अगदी जाड जिभेने बोलतात ना, या दल्लादल्लीनं काम आवरी जायला पाहिजे, यासनी उपघात टाका. या दल्लादल्ली आपले उमजू बी देतात नाही, सुधरू बी देतात नाही. एक लक्षात ठेवा, इस्टेट किती कमवली याला महत्व नाहीये राजे हो. पैसा किती घरात खेळतो याला महत्व नाहीये. आपला वस्त्रीमा मायबाप दिखतस का उतारवय मा ही जीवनातली सर्वात मोठी श्रीमंती आहे. काही लोकांकडे जातो आम्ही, बरीचशी लोक सांगतात, बाबा आमच्या आईने असं कष्ट केलं, बाबा आमच्या पप्पांनी असं कष्ट केलं, आमचा पडतीचा काळ होता बाबा, माझा बाप दुसऱ्याच्याकडे कामाला जायचा. आज आमच्या घरांमध्ये वाजू नका बाबा, आज आमच्या घरांमध्ये आमचे मुलं दीडशे रुपये किलोचा तांदूळ खात नाही बाबा. आणि माझी आई कंट्रोलचे तांदूळ जमा करायची बाबा. फक्त अंतिम एकच विचार करा. भडगावला दहा बारा दिवसापूर्वी घरभरणीच्या कार्यक्रमाला गेलो. आमच्याच भावबंदकीतल्या चार मुलं सत्तर सत्तर लाखाचे सारखे घर घेतले. हजारोने लोक त्यांना भेटायला येत होते. तुमच्याच वयाचे बापू, चारी भाऊ, पूजा वगैरे झाली, मी त्यांच्या घरी गेलो. म्हटलं जयरी जयरी. ते चारही भाऊ माझ्याकडे आले आणि महाराज कितीतरी लोक आले रे आज दिवसभरात, प्रत्येक जण आमचं घर आमची प्रगती पाहून खुश होत होते. पण तुला खरं सांगू का, जे सत्तर लाखनं घर बांध पाहिजे तसा फर्निचर पाहिजे, तशा खुर्च्या पाहिजे, तसा कॉट पाहिजे, तशा सर्व सुविधा कर्यात. आम्ही चारही भाऊ अजून घरात शिरलेलो नाही. सकाळपासून फक्त तू चल घरात. मी त्या चारही भावांसोबत घरात शिरलो. मोठ्या भावाच्या घरात गेलो, तो चारही भाऊ रडत होते. म्हणे महाराज पस्तीस पैसावर आमना बाप दुसरा घर काम करे, आज पस्तीस पस्तीस हजार ना क्वाट येत आमना घर. प्रत्येक कोपरामा फिरतस, फक्त देवले एकच विनंती करतस की फक्त दोन मिनिटं धाड मन मायले मन बापला दे खाली. म्हटलं काका तुमचं म्हणणं बरोबर आहे हो. चारी भाऊ जसं काही लेकरू रडतं माईजवळ असे रडायचे. अरे आम्ही कंट्रोल धान्य खाणारा माणसे, आमनी माय गौना सरा करायला जाय तवय आमना घरमा पुरण्या पोया वयत तरी माय जेवय रांधे तर आमले एकच सांगे, भाऊ तुम्ही चारी चारी पोटभर खा, तुम्ही खा, तुम्ही मोठा वशात, तुम्ही चांगला सुकणार अशात, हाईच आमनी कमाई आहे. माय बापने शेवटनी कमाई फक्त एकच राहस की मना हू आंडोरिया फक्त सुकना नांदाल पाहिजे, दिखाल पाहिजे. ज्या देवफा आपली आराधना करतस की म्हणा हू आंडोरले सुकना ठेव, त्या पोरे सांगतस आमले घरमा दल्ला दल्ली चालावत नाही, त्या लोके दांगडो घालतस. परवा परवा तर एक बाई आमच्या घरी आली आणि सांगत होती आमनी दल्ली वयना सूत्रा देखत नाही, खाईले असनी घरमा कधी बी गान करस. आमचीच पत्नी बोलली म्हण म्हणे ताई भाग्यमाना सासूना आवराल भेट राय ना, सा भाग्यमाना की तुम्हाला घर दल्ली घाण कराय नाही संधी आहे. कोरोनामा चांगला चांगला माणसाचा सासू सासरा असा पैबारे चालना घ्यात आगीन डाग लावाना टाईम उना नाही, त्या पोऱ्या आज बी डाय बोकडी रडतस, तेच नाही कथा जावा ना. आणि तुम्ही म्हणा दल्ली घाण करायनी, जर तुमनाच पोऱ्याना व्हिडिओ तुम नवराना व्हिडिओ बाई करी ठेवती, तुम सासू दकाडती अहो जुईमा कितली घाण करे, जावरीसमा कितली घाण करे, आणि मग तुले दकाडती ना या जावरी भरेल तू गुरु गुरु नदीवर दबाल जाती. इथं बसलेल्या प्रत्येक सुनबाईंना आणि करत्या पोरांना एकच सांगेल, आई वडील ज्याचे जातात ना त्याला विचारा काय पश्चाताप होतो. अरे स्त्री म्हणून जगा का पुरुष म्हणून जगा, आई आणि बापाचं सर्टिफिकेट ज्या दिवशी भेटतं ना त्या दिवशी त्या माणसाला त्याचे धन दौलत इस्टेट काहीच नाही, फक्त एकच सूत्र राहतं, देवा तुमदारशे जे बी राब सुना फक्त म्हणा पोरे सुकमा ठेव. जर यदा कदाचित आपल्या आईला आपलंच प्रारब्ध लिहिण्याचा अधिकार दिला असता ना, काटाबरोबर सुद्धा तिने दुःख लिहिलेलं नसतं आपल्या नशिबात. आणि खुशाल काही काही लोक सांगतस आमले दल्ला दल्ली चालवत नाही. अरे ज्या दिवशी निघून जातात फोटोमध्ये रडाल, पश्चाताप कराल, पुन्हा पुन्हा हट्टहास करू या नाही येणार, काय कराल तुम्ही?
पण जीवन जगत असताना अंतिम असा विचार करा, क्षण पटक्षण तास दोन तास निघून जात आहेत. एक सावतर आईसाठी सर्व कुटुंब आज पुण्यतिथी करतंय. त्या अशा लेकरांसाठी म्हणावं लागतं की मंगळ हे नोहे कन्या पुत्राधिक आणि राहिला लौकिक अंतरपाठ. मंगल आहे, पुण्य पवित्र विचार आहेत. आणि फक्त एकच सांगतो, ज्या वेळेस आपला बाप घरात दिसतो आणि माय घरात दिसते ना, त्यांच्यासोबत जेवणाचा आनंद घ्या, त्यांच्यासोबत जीवन घ्या. ज्या आपला घरमा सांजऱ्या वय जो चिवडा वय ना, आपली माय जर चालली की ना त्या सांजऱ्या बी ववात नाही ना तो चिवडा बी ववाव नाही. माय जर चालली गई ना तावावरनी गरम पुई थाटीमा येवाव नाही. आणि माय जर चालली गई ना भाऊ तू थकीव ना हाव शब्द सुद्धा कोणी बोलाव नाही. ती माय आठवा. चुकत माणूस, आम्हीही संसारी आहेत, तुम्हीही संसारी आहेत. कधी कधी आपल्या आईलाही उरलं डुरलं बोललं जातं, कधी कधी आपल्या बापालाही उरलं डुरलं बोललं जातं. तुम्ही हजारदा आईचा अपमान करा, हजारदा बापाचा अपमान करा, बाप चार चौघांमध्ये कधी बोलत नाही, ती माय चार बायांमध्ये कधी सांगत नाही. त्या आईला कधीतरी अर्ध्या रात्री तिच्याजवळ जा आणि विचारा, ती आई कधीच आपल्या गुन्ह्यांवरती कधी सजा किंवा श्राप देत नाही. तो बाप कधी आपल्याला उरलं डुरलं बोलत नाही, तरीही आपल्याला आपल्या बापातला देव दिसत नाही, तरीही आपल्या आईमध्ये आपल्याला रुक्माई दिसत नाही. अरे पैसा कमवता येतो, इस्टेटी कमवता येतात, पण पाठीवर हात फिरवणारा बाप कधीच कमवता येत नाही. हजार पद्धतीच्या माग्या साड्या घेता येतात, पाहिजे तसं सोनं नाणं घेता येतं, पण मायना लुगडानी जी साडीनी आपण झावर शिवसूत ती साडीमा ती झावरमा जे सुख रही ते कोठेच भेटाव नाही, कुठेच नाही. आणि हे कन्यासाठी सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे तया शरीर कीर लोन. काय कुठं तीर्थक्षेत्रावर जाऊ नका आणि कुठं देवधर्म करायला पंक्ती करू नका. फक्त आपली माय आणि बाप जेवणले बसणार का, फक्त ते जेवणाला बसले का पहा, साक्षात पंढरपूरना विठोबा जी राय ना आणि साक्षात पंढरपूर्णी म्हणे रुक्माई जी रायनी, असा जर विचार असेल तर मग तुकोबाराय सांगतो अशी सावधान अवस्था प्राप्त करा, असा अंतिम काळाचा विचार करा.
आणि सूत्र सांभाळा मंगळ हे नोहे, कन्या पुत्राधिक राहिला लौकिक अंतरपाठ. आणि हे जर कळत नसेल मग तुमच्या डोळ्यात धूर गेला, अहंकाराचा गेला का कुठल्या गोष्टीचं तुम्हाला अतिशय गुरमटपणा वाढला, त्या गुरुपणाबद्दल आणि त्या अहंकाराच्या धुराबद्दल तुम्हाला जवळचा देव आपला बाप आणि माय हे कळालं नाही. हे सांगितलं तुकोबारायांनी अभंगाच्या.